भारत हा विविधतेने नटलेला देश आहे, जिथे वेगवेगळ्या राज्यांमध्ये भिन्न भाषा, संस्कृती आणि परंपरा आहेत. अशा विविधतेत एकता साधण्यासाठी एका अशा भाषेची गरज होती जी सगळ्यांना जोडणारी असेल. ही भाषा म्हणजे हिंदी. 14 सप्टेंबर 1949 रोजी संविधान सभेत हिंदी भाषेला भारताची राजभाषा म्हणून मान्यता देण्यात आली. दरवर्षी 14 सप्टेंबर हा दिवस हिंदी दिन म्हणून साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे मनःपूर्वक स्वागत आहे. हिंदी ही केवळ एक संवादाची भाषा नाही, तर ती आपल्या संस्कृतीची शान आहे, आपल्या देशाची ओळख आहे. आपण सर्वांना या खास हिंदी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हिंदी ही भाषा संस्कृत, प्राकृत आणि अपभ्रंश या प्राचीन भाषांपासून विकसित झाली आहे. तिचा इतिहास हजारो वर्षांचा आहे. भक्तिकाळात संत कबीर, तुलसीदास, सूरदास यांनी हिंदी भाषेतून भक्तीपर रचना करून ती सामान्य जनतेपर्यंत पोचवली. मुन्शी प्रेमचंद यांनी हिंदी साहित्यात वास्तवदर्शी कथा, कादंबऱ्यांचे लेखन केले, ज्यामुळे हिंदी साहित्यात एक नवी दिशा निर्माण झाली. याशिवाय महादेवी वर्मा, रामधारी सिंग दिनकर, हरिवंशराय बच्चन यांसारख्या कवी व लेखकांनी हिंदीला साहित्यिक उंचीवर नेले. स्वातंत्र्य लढ्यादरम्यानही महात्मा गांधींनी हिंदीला जनमानसाची भाषा बनवण्यावर भर दिला होता. त्यामुळे हिंदी ही केवळ एक भाषा न राहता एक सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळ बनली. भारतीय संविधानाच्या कलम 343 नुसार हिंदी ही भारताची राजभाषा आहे. ती देवनागरी लिपीत लिहिली जाते. भारतातील बहुसंख्य राज्यांमध्ये, विशेषतः उत्तर भारतात, हिंदीची मुख्यतः संवादासाठी वापर केला जातो. इतकंच नव्हे तर भारताबाहेरही हिंदी भाषिक मोठ्या प्रमाणावर आहेत. Nepal, Mauritius, Fiji, Trinidad, Suriname, दक्षिण आफ्रिका, अमेरिका, युके अशा अनेक देशांमध्ये हिंदी बोलणारी लोकसंख्या आहे. त्यामुळे हिंदी ही आता एक आंतरराष्ट्रीय भाषाही बनली आहे. भारतामध्ये भाषिक विविधता खूप मोठ्या प्रमाणावर आहे. विविध राज्यांमध्ये वेगवेगळ्या मातृभाषा बोलल्या जातात, जसे की मराठी, बंगाली, तमिळ, तेलुगू, मल्याळम, गुजराती इत्यादी. संविधान निर्मितीच्या काळात सर्व भारतीय भाषांचा विचार करून हिंदीला राजभाषा म्हणून मान्यता देण्यात आली. म्हणजेच केंद्र सरकारच्या अधिकार क्षेत्रात असलेल्या कामकाजासाठी हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषा वापरण्याचे ठरवले गेले. राष्ट्रभाषा ही संकल्पना म्हणजे संपूर्ण देश एकच भाषा बोलतो. परंतु भारतासारख्या विविध भाषिक देशात सर्वांनी एकच भाषा बोलणे शक्य नाही, कारण प्रत्येक प्रांताची भाषा आणि संस्कृती वेगळी आहे. त्यामुळे कोणत्याही एकाच भाषेला राष्ट्रभाषा घोषित करणे योग्य नव्हते. म्हणूनच हिंदीला राजभाषा म्हणून स्वीकारण्यात आले, पण ती भारताची राष्ट्रभाषा नाही.
आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात हिंदीचा वापर झपाट्याने वाढत आहे. Internet, social media, blogging, YouTube, Instagram अशा डिजिटल माध्यमांवर हिंदी कंटेंटला मोठी मागणी आहे. गुगल, मायक्रोसॉफ्ट, ॲमेझॉन यांसारख्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांनाही हिंदीसाठी खास सेवा सुरू केल्या आहेत. यामुळे हिंदी भाषा केवळ साहित्यापुरता मर्यादित राहिली नाही, तर तिला तंत्रज्ञानातही मानाचं स्थान मिळालं आहे. शिक्षण क्षेत्रातही हिंदीचं योगदान मोठं आहे. अनेक शाळा, महाविद्यालये, विद्यापीठे ही हिंदी माध्यमातून शिक्षण घेतात. स्पर्धा परीक्षा जसे की UPSC, SSC, MPSC वगैरे हिंदीतून देता येतात. केंद्र सरकारचा अधिकृत कामकाज हिंदी व इंग्रजीत होतं. रेल्वे, बँका, पोस्ट ऑफिस, सरकारी कार्यालय यामध्ये हिंदीला प्राधान्य दिले जाते. हिंदी दिन साजरा करण्यामागे मुख्य हेतू म्हणजे हिंदी भाषेचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवणे, तिचा सन्मान वाढवणे आणि तिच्या वापराला प्रोत्साहन देणे. हिंदी दिनाच्या निमित्ताने आपण एक संकल्प करूया की आपण आपल्या मातृभाषेचा आणि राज्यभाषेचा गौरव राखू, तिचा वापर वाढवू आणि ती पुढील पिढीपर्यंत अभिमानाने पोचवू. एक भाषा जी देशाच्या कानाकोपऱ्याला जोडले ती म्हणजे हिंदी, भारताचा आत्मा आणि संस्कृतीचा आरसा. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.